मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली, विमल आणि कल्पना या तिघीही जेवायला बसलेल्या असतात. मग आता तेवढ्यातच अस्मिता म्हणते, ही सायली काय करते ना, मी कधी जेवायला असले ना नेहमी माझ्या आवडती भाजी करतच नाही, न आवडती भाजी बनवते. त्यावरती सायली म्हणते, अहो असं नाही आहे अस्मिताताई. तरीही आता ती ऐकायला तयारच नसते. मग कल्पना चांगला सनसनीत टोमणा तिला मारते, काय गं तू कधी नसते या घरात जेवायला, असं म्हणून ती अस्मिताचं तोंड गप्प करते. अस्मिता म्हणते की मम्मा तू मला काही पण बोलू नकोस हा, पूर्ण आजी नाही म्हणून सर्वजण मला बोलतायत, माझ्या आवडीची भाजी कुणीही बनवत नाही. तर सायली आता पहिला घास घेते तेव्हाच तिला समजतं की भाजी तर खूप खारट झाली आहे. म्हणून ती अस्मिता आणि कल्पनाला म्हणते, थांबा थांबा, खाऊ नका ती भाजी, कारण भाजी खूप खारट झाली आहे. त्यावरती विमल डोक्याला हात लावत म्हणते, हो का सायली ताई? सायली म्हणते हो. तर मी त्यामध्ये पटकन शेंगदाण्याचा कूट आणि लिंबू पिळून घेऊन येते आणि पुन्हा एकदा गरम करते, असं विमल म्हणते, म्हणजे भाजीचा खारटपणा कमी होईल. त्यावरती आता सर्वजणी ठीक आहे असं म्हणतात. मग आता सायली कल्पनाला म्हणते, अहो आई, मी यांना तर डब्यात तीच भाजी दिली आहे, आता यांचं काय होणार? तेव्हा कल्पनाला देखील टेन्शन येतं. दुसरीकडे महिपत आता फोनवर बोलत असतो की अहो इन्स्पेक्टर साहेब, ते माझेच पंटर होते, मी तुमचं काम नक्कीच करतो, तुम्हाला तुमचे पैसे पाठवतो, परंतु ते पंटर आहेत ना त्यांना सोडून द्या आणि कुठेही पेपरमध्ये त्यांचं नाव यायला नको, नको चांगलं काम आहे. त्यावरती प्रिया म्हणते, आपलं स्वतःचं नुकसान करून तुम्ही एवढं दुसऱ्यांसाठी काहीतरी करताय, खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. त्यावरती महिपत तिच्याकडे पाहतच राहतो. इकडे सायली आता कल्पनाला म्हणते, आई मी यांच्यासाठी दुसरी भाजी बनवते आणि मग घेऊन जाते. तेव्हा अस्मिता म्हणते, सर्व रेस्टॉरंट काय बंद पडली आहेत का, तू त्याच्यासाठी भाजी घेऊन चाललीस? तेव्हा आता कल्पना म्हणते, सायली राहू देता गं, तू त्याला कॉल कर नाहीतर मेसेज कर आणि सांग की भाजी खारट झाली आहे, चालेल ना? तेव्हा सायली म्हणते, पण आई. त्यावरती तू तिथे जातपर्यंत त्यांचं जेवण पण होऊन जाईल असं आता कल्पना म्हणते. तोपर्यंत तू त्याला मेसेज करून ठेव, म्हणजे तू दुसरं काहीतरी ऑर्डर करेल. तेव्हा सायली म्हणते, पण त्यांना बाहेरचं खायला द्यायचं का? त्यावरती कल्पना म्हणते, एवढा विचार नको करूस, असं म्हणून ती तिला मेसेज करायला सांगते. दुसरीकडे अर्जुन हा ऑफिसमध्ये येतो आणि म्हणतो, किती पसारा घालून ठेवला इथे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो होईल साफ अरे अर्जुन, तू काय एवढी चिडचिड करतोय? तेव्हा एका माणसाच्या मूर्खपणामुळे आज आपण केस हरलो आहे असं अर्जुन रागातच म्हणतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, आता त्याला आपलं ऐकायचंच नव्हतं, उद्धटासारखं बोलायचं होतं, तर त्याला आपण करणार तरी काय अर्जुन? त्यावरती अर्जुन म्हणतो, पण असं कुठे असतं का चैतन्य?
हा चैतन्य म्हणतो, अर्जुन अगोदर तू जेवण करून घे, म्हणजे तुझी चिडचिड बंद होईल, तू सकाळपासून काही खाल्लंसुद्धा नाही आहे, असं म्हणून तो त्याला ताट वाढतो. अर्जुन आता पहिला घास घेतो आणि म्हणतो, बापरे किती खारट भाजी गेली आहे ही. ह्या मिसेस सायलींना स्वतःच्या मनासारखंच वागायचं असतं, सर्वजण आपापल्या मनाप्रमाणे वागतात ना, मग मलाही तसंच वागायचं आहे. चैतन्य म्हणतो, रिलॅक्स राहा रे अर्जुन, तू प्लीज असा चिडचिड करत जाऊ नकोस, दुसरं काही ऑर्डर करतो आणि खूप खारट आहे का भाजी असं म्हणून तोही टेस्ट करून पाहतो. चैतन्य म्हणतो, होतं असं कधी कधी, त्यामुळे एवढं नसतं चिडायचं. अर्जुन म्हणतो, मला दुसरं काहीही नकोय, तरीही चैतन्य त्याच्यासाठी भाजी ऑर्डर करतो. दुसरीकडे रविराज, साक्षी, महिपत आणि प्रिया हे सर्वजण आता ज्या ठिकाणी साक्षी थांबली होती त्या ठिकाणी आलेले असतात. तेव्हा रविराज आता त्या ठिकाणाची पाहणी करतो. तेव्हा ते साक्षीला काहीतरी विचारत असतात. साक्षी म्हणते, हो सर, मी इथेच आले होते आणि इथेच मला उलट्या झाल्या होत्या. त्यावरती आता महिपत जोरात ओरडतो, ए मुली, सारखं सारखं वेड्यासारखं बोलत जाऊ नकोस की मी दारू प्यायले आणि इथे उलट्या झाल्या, तर बापाची इज्जतच घालवली, असं म्हणून तो तिच्यावर ओरडतो. त्यावरती रविराज म्हणतो, अहो शिखरे जरा शांत बसा की मी साक्षीला काहीतरी विचारतोय, असं म्हणून तेथे असणाऱ्या सर्व ठिकाणांची तो अगदी व्यवस्थितरित्या पाहणी करत असतो. इकडे साक्षी आणि प्रियाला टेन्शन आलेलं असतं. मग नंतर आता रविराज म्हणतो, शिखरे इथे तर काहीच दिसत नाही आहे, CCTV camera वगैरे, मग तुम्ही असं कसं म्हणता की 1.5 तास साक्षी इथे होती म्हणून? तेव्हा साक्षी आता म्हणते की माझ्यावर विश्वास ठेवा रविराज सर, मी इथेच होते. दुसरीकडे अर्जुन हा रूममध्ये आता काहीतरी करत असतो. तेवढ्यातच तेथे सायली येते आणि रूमभर असलेला पसारा पाहते. ती म्हणते की अहो तुम्हाला डबा इकडे कुणी आणायला सांगितला, तिकडेच किचनमध्ये द्यायचा, हा ओला टॉवेल इथे गादीवर का ठेवला, गादी ओली होते ना, असं म्हणून ती त्याच्या सारख्या चुका काढत असते. अर्जुन आता म्हणतो की स्टॉप, अजिबात काहीही बोलू नका, तुम्हाला सारखं बोलायचंच असतं का, तुमचा खानदानी प्रॉब्लेम आहे का, सारखं सारखं काय बोलताय तुम्ही, अजिबात काही बोलू नका, असं म्हणून तो सायलीला आता खूपच बोलतो. सायलीला आता वाईट वाटतं. ती म्हणते, सर अहो काय झालंय? त्यावरती अर्जुन म्हणतो, कुठे काय झालं? हो तुम्ही एवढी भाजी खारट केली आणि मग मला सांगितलंसुद्धा नाही, मी काय जेवायचं होतं तिथे. त्यावरती सायली म्हणते, मी तुम्हाला मेसेज केला होता आणि फोनही केला होता. अर्जुन रागातच म्हणतो, मग काय मी कोर्टामध्ये हेअरिंग सुरू असताना जजला म्हणू का माझ्या बायकोचा मेसेज आला आहे, भाजी खारट झाली असं म्हणतीये, तिचा मेसेज मला अगोदर वाचू द्यात किंवा तिचा कॉल रिसीव्ह करू द्यात, नाहीतर आभाळ कोसळेल, असं म्हणून अर्जुन आता खूप सायलीला बोलतो आणि म्हणतो की माझ्याशी एक शब्द देखील बोलायचा नाही. तेव्हा सायली एकदम शांत होऊन जाते. अर्जुनची चिडचिड तिला समजते की काहीतरी झालं असेल, पण ती म्हणते की सर मला समजलं, माझ्या बोलण्याचा तुम्हाला एवढा त्रास होतोय, आता इथून पुढे मी तुमच्याशी एकही शब्द बोलणार नाही, हे माझं वचन आहे असं समजा. असं म्हणून सायली आता तेथून जाते. अर्जुन डोक्यालाच हात लावतो. इकडे सर्वजण जेवण करत असतात तेव्हा अश्विन म्हणतो, आमटी खरंच खूप छान झाली आहे हां. त्यावरती प्रताप म्हणतो, अरे नुसती छान होऊन काय उपयोग, त्या गृहिणीची किती त्यामागे मेहनत असते, खरं तर तिचं कौतुक करायला हवं. त्यावरती अश्विन सायलीला म्हणतो, वहिनी तू आमटी खूप छान बनवलीस. तर सायली आता कल्पनाला म्हणते, आई तुम्ही पोटभर जेवत नाही संध्याकाळी आणि मग तुम्हाला ॲसिडिटी होते, अजून थोडा भात घ्या बरं. कल्पना म्हणते, नाही गं, आजकाल नाही जात जास्त जेवण मला. मग आता तेथे अस्मिता येते, ती म्हणते की मला वाढ अगोदर. त्यावरती अश्विन तिची गंमत करत असतो. अर्जुन देखील तितक्यात तेथे येतो आणि सायलीला म्हणतो, मला पाणी दे. सायली आता त्याच्या हातात पाणी न देता तेथे खाली ठेवते. अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. आता अर्जुन आणि सायलीमध्ये काहीतरी बिनसले हे घरातील सर्वांना समजतं. अस्मिता मात्र दोघांकडे पाहतच राहते. आता प्रत्येकजण एकमेकांकडे पाहू लागतात. कल्पना म्हणते, अगं सायली त्याला जेवायला वाढ. तेव्हा सायली आता त्याच्या ताटामध्ये चपाती वाढते. अर्जुन म्हणतो, मला फक्त भात हवाय. असं म्हणून आता तो तिला भात वाढायला सांगतो. त्यावरती सायली भाताचा बाऊल त्याच्यासमोर ठेवते. तर अर्जुन पुन्हा एकदा तिच्याकडे पाहत राहतो. घरातील सर्वांना प्रश्न पडतो नक्की काय बिनसलं असेल यांच्यामध्ये. तर तो आता आमटी मागतो. तेव्हा सायली आता आमटीच्या बाऊलवरचं झाकण काढते आणि त्याच्यासमोर ठेवते. अर्जुन स्वतःच आता सर्व काही वाढून घेतो. आता अर्जुन हा पहिला घास घेणार असतो, तेवढ्यातच सायलीचं जेवण करून होतं, ती तेथून उठते. अर्जुन तिच्याकडे पुन्हा एकदा पाहू लागतो. तर आता अश्विन म्हणतो की वहिनी अगं तू मठ्ठा आणणार होतीस ना, घेऊन ये पटकन. तेव्हा आता किती हा उतावळेपणा, अरे जरा थांब ना बाळा, तिला व्यवस्थित हात तर धुवू दे असं कल्पना म्हणते. त्यानंतर इकडे सायली हा मठ्ठा बनवते, पण अर्जुनला ज्या ग्लासमध्ये ती मठ्ठा देणार असते त्या ग्लासमध्ये मुद्दामच ती मीठ टाकत नाही. घरातील सर्वांना मठ्ठा देऊन झाल्यानंतर अर्जुन पुढे ती त्याचा ग्लास ठेवते. तेव्हा आता तो पिऊ लागतो, म्हणतो की हा असा काय अळणी मठ्ठा, मला नाही आवडला हा. तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये पुन्हा एकदा सायलीने त्याच्याबरोबर बोलण्यासाठी पूर्ण रूमभर पसारा करून ठेवलेला असतो. तेव्हा सायली आपटधोपट करते आणि पसारा आवरत असते. अर्जुन म्हणतो, नाईट म्युझिक ही कन्सेप्ट मी ऐकली होती, परंतु आता फक्त अनुभवतोय. तेव्हा सायली त्याच्याकडे खूप रागात पाहते. त्यानंतर सायली आता घरी नसते ही गोष्ट अर्जुनला समजते. तेव्हा आता कल्पना रडते आणि म्हणते, सायली गेली घर सोडून कायमची कुसुमताईंकडे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.